शहरातील गरुड कॉम्प्लेक्स चौक परिसरात बेशिस्त वाहनांना पोलीस प्रशासनातर्फे लावण्यात आले जॅमर. मंगळवारपासून या मोहिमेला सुरुवात. गेल्या किती दिवसापासून धुळे शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी पोलिसांकडून मेहनत घेतली जात आहे. तसेच बेशिस्त वाहनचालकांवर देखील कारवाई केली जात आहे. आता शहरांतर्गत रस्त्यांवर बेशिस्तपणे पार्किंग केलेल्या वाहनांना जॅमर लावण्यात येत असल्याने बेशिस्त पार्किंगला आळा बसण्यास मदत होणार आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशाने वाहतूक पोलीस विभागातर्फे बेशिस्त वाहनधारकांना शिस्त लावण्यासाठी काही दिवसांपूर्वी जॅमर खरेदी करण्यात आले होते आणि आज मंगळवारी 2 जुलै रोजी पासून धुळे शहरातील गरुड कॉम्प्लेक्स परिसरात बेशिस्त वाहनधारकांवर जॅमर लावण्याच्या मोहिमेला सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली. धुळे शहरातील गरुड कॉम्प्लेक्स चौक परिसरासह सर्वच प्रमुख चौकांमध्ये आज मंगळवारपासून या कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. शहरातील प्रमुख चौक, रस्त्यांवर नेहमीच गर्दी असते. प्रमुख चौकांमध्ये होणारी कोंडी टाळण्यासाठी पोलिसांनी कंबर कसली आहे. दुचाकी लावून वाहनमालक बिनधास्त निघून जातात. रस्त्याच्या मध्येच उभ्या केलेल्या अशा वाहनांमुळे वाहतूक कोंडीमध्ये भर पडते. पोलिसांनी अनेकदा आवाहन करूनही त्यात सुधारणा दिसून आली नाही. त्यामुळे आता बेशिस्त पार्किंग केलेल्या चारचाकी व दुचाकी वाहनाला थेट जॅमर लावले जात आहेत. जॅमर लावल्यामुळे शहर वाहतूक पोलीस ठाण्यात येत दंड भरूनच आपले वाहन न्यावे लागणार आहे. त्यामुळे वाहन पार्किंग करताना काही अंशी शिस्त लागणार आहे.